स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
बैठक घेऊन कशा पद्धतीने आता त्याच्यामध्ये समेट घडवतो आहोत आणि या संदर्भात आता पुढील काय?
अ, मंचर शहरातील अवलिया दर्ग्याच्या दुरुस्तीचं काम मंचर नगरपंचायतच्या वतीनं सुरू आहे आणि काल या दुरुस्तीचं काम करत असताना त्याचा दर्ग्याचा पुढील काही भाग त्या ठिकाणी पडला आणि तो पडल्यानंतर त्या ठिकाणी अ, त्या दर्ग्याच्या खालची एक वास्तू उघडकीस आलेली आहे. त्या वास्तूवरून काही संघटनांनी त्या ठिकाणी आक्षेप नोंदवला आणि तो आक्षेप नोंदवल्यामुळं दोन समाजामध्ये ते निर्माण होऊ नये म्हणून लागलीच त्या ठिकाणी प्रशासनानं बंदोबस्त आणि अ, बाकीच्या सर्व गोष्टींचं हस्तक्षेप केला आणि काल सायंकाळपासून ते अ, पुढचं जे काही बांधकाम आहे, दुरुस्तीचं कामकाज आहे, ते थांबवण्यात आलेलं होतं. आज सकाळी या ठिकाणी आपल्या विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक, अ, प्रांताधिकारी, या ठिकाणचे डी वाय एस पी, तहसीलदार, मुख्याधिकारी आणि दोन्ही समाजातील नागरिकांमध्ये समन्वय घडवून आणण्याचं काम प्रशासनामार्फत सुरू आहे. सकाळी आम्ही प्रत्यक्ष अ, घटनास्थळावर भेट दिलेली आणि दोन्ही समाजातील बांधवांना या ठिकाणी आम्ही आवाहन केलं की जोपर्यंत कॉम्पिटंट कोर्टाचा त्याच्यामध्ये काही स्थगनादेश किंवा या बांधकामाबद्दलच्या काही प्रोहिबिटरी ऑर्डर्स येत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये केवळ अ, त्या बांधकामाला एक त्याची स्टॅबिलिटी यावी म्हणून एक तात्पुरत्या स्वरूपाचं कामकाज आणि एक अ, दोन पिलरचं बांधकाम सुरू राहील. दरम्यानच्या कालखंडामध्ये जर काही अ, माननीय न्यायालयाचा जर काही अ, निर्देश किंवा निर्णय जर प्राप्त झाले तर त्या अनुषंगाने पुढील अ, योग्य ती कारवाई प्रशासनामार्फत घेतली जाईल.
मात्र एकंदरीत पुरातत्व विभाग आहे का किंवा त्यांना काय समजा अं, कळवलं का?
नाही, पुरातत्व विभागाकडे आपण मागणी केलेली नाही, परंतु अर्जदार म्हणून या संघटना अ, त्यांच्याकडे अप्रोच होतील आणि मग पुरातत्व विभाग त्याच्यामध्ये निर्णय घेईल की या ठिकाणी पाहणी करून पुढचा काही निर्णय घ्याय घेणं गरजेचं आहे किंवा कसं, तर त्यांच्या निर्णयानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पुढे निर्णय घेता येईल.
अं, दोन्ही समाजाची तुम्ही अं, चर्चा केली, दोन्ही समाज ऐकण्याच्या मनस्थितीत आहे का काय?
नाही, मला या मंचर शहरातील अ, दोन्ही नागरिकांचं फार मनपूर्वक त्यांचे आभार मानायचे की अतिशय संवेदनशीलपणाने दोन्ही समाजातील समाज बांधवांनी आम्हाला त्याच्यामध्ये प्रतिसाद दिलेला आहे आणि कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती काल पण नव्हती, आज पण नाही आणि कदाचित ती भविष्यामध्ये पण निर्माण होणार नाही याच्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय. दोन्ही समाज बांधवांनी अतिशय अ, मोलाचं आपण म्हणावं लागेल की अशा पद्धतीचं सहकार्य या संपूर्ण प्रकरणामध्ये आम्हाला केलं.
याच्या बाबतीत जे बांधकाम सुरू होतं ते सरकारी होतं किंवा बांधकाम कशा स्तरावर चालू झालं होतं, त्यामुळे हा सगळा
मी सुरुवातीला सांगितलं की ह्या ज्या काही दर्ग्याच्या दुरुस्तीचं काम आहे हे मजर मंचर नगरपंचायतच्या वतीनं सुरू होतं. मंचर नगरपंचायतच्या वतीनं त्याच्यामध्ये काही निधी या कामावर आपण मंजूर केलेला आहे, परंतु दरम्यानच्या कालखंडामध्ये या आता सर्व बाबी निघाल्यानंतर त्याची खातरजमा केल्यानंतर आपण पुढची ती योग्य ती कारवाई त्याच्यामध्ये करणार आहोत.
या परिस्थितीवर नियंत्रण.
काल जी मंचर शहरातील जे आता प्रांत साहेबांनी सांगितलं ते माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आमच्या स्थानिक पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेतली. त्या ठिकाणी आमचे जबाबदार पोलीस अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले, त्यांनी पाहणी केली आणि काल रात्री पण आम्ही दोन्ही समुदायातील लोकांना शांततेचं आवाहन केलं. मंचर शहरा शहरातील सर्व धर्मियांच्या लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि ती शांतता ठेवली. काल आम्ही ज्यावेळेस अशी घटना आमच्या लक्षात आली त्यावेळेस आमच्या अधिकाऱ्यांनी भेट दिल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला. एस आर पी एफचे प्लाटून दोन नेमण्यात आलेले आहेत, आर सी पी आहे, राईट कंट्रोल आमचे ड्रिलची प्रॅक्टिस आमची सुरू आहे. त्याचबरोबर आमच्याकडनं जे आवश्यक बंदोबस्त आहे, मुख्यालयाकडनं जो आवश्यक बंदोबस्त आहे तो देण्यात आलेला आहे, अधिकारी देण्यात आलेले आहेत. आम्ही स्वतः आज सर्व प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि नगरपालिकेचे सी ओ साहेब आम्ही सर्वांनी त्या ठिकाणची पाहणी केलेली आहे. आणि आम्ही कालही आमच्या पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी आणि डी वाय एस पी यांनी या ठिकाणी दोन्ही समुदाय लोकांची मिटिंग घेतलेली आहे. आजही आम्ही सकाळपासून दोन्ही समुदायातील लोकांशी चर्चा केली आणि चर्चेतून शेवटी हा एक मार्ग निघालेला आहे. दोन्ही समाजातील लोकांनी मान्य केलेलं आहे की आम्ही शांतता राखणार आहोत, गावामध्ये कुठलेही शांततेला गालबोट होईल अशा प्रकारचं कुणीही कृत्य करणार नाही आणि यासाठी पोलीस खातंही त्यासाठी दक्ष आहे. आम्ही पुरेसा पोलीस बंदोबस्त या निमित्ताने नेमलेला आहे.
या वास्तू
मी या बाबतीत मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना आणि समाजातील सर्व घटकांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण शांतता राखावी, प्रशासनावर विश्वास ठेवावा. प्रशासन योग्य ती पावले उचलत आहे, याच्यामध्ये योग्य तो मार्ग निघेल आणि तोपर्यंत कुणीही याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीचं वक्तव्य असेल किंवा सोशल मीडियावरती पोस्ट असेल अशा पद्धतीचं कोणीही वक्तव्य करू नये असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
असं पोलीस बंदोबस्त किती दिवस राहणार आहे, कसं ठेवणार आहे या भागात?
जोपर्यंत जोपर्यंत ही परिस्थिती अशी इथं आहे तोपर्यंत इथं पोलीस बंदोबस्त राहील आणि पुढच्या काही दिवसा दिवसापर्यंत हा पोलीस बंदोबस्त राहील. स्थानिक पोलिसांचं आमचे लक्ष आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये आमचे काही गोपनीय कर्मचारी आहेत ते माहिती काढत आहेत समाजातून, अशा पद्धतीचे कुणी काही पोस्ट करत आहेत का किंवा कुणी काही वेगळा प्रचार करत आहे का, या बाबतीतही आमचं लक्ष आहे. जोपर्यंत ही परिस्थिती अशी राहील तोपर्यंत आमचा पोलीस बंदोबस्त.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार तुम्ही गुन्हे दाखल करणार?
जर अशी परिस्थिती उद्भवली तर आम्ही गुन्हे दाखल करू आणि त्यांच्यावर कारवाई करू.
या वास्तूची पडझड होण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, त्या ठिकाणी आपण आता पोलीस बंदोबस्त लावणार आहोत का? कारण सगळा भाग भाग जो आहे तो संवेदनशील आहे.
त्या ठिकाणी कालपासूनच आणि त्याच्या अगोदरपासूनही आमचा पोलीस बंदोबस्त होता, परंतु अगोदर कमी प्रमाणामध्ये होता. काल जसं हे आमच्या निदर्शनास आलं की गावामध्ये काही याच्या बाबतीत चर्चा सुरू आहे तेव्हापासून आम्ही भरपूर पोलीस बंदोबस्त आहे. म्हणजे मी सांगितलं तुम्हाला की एस आर पी एफचे दोन प्लाटून आहेत, आर सी पीचे एक प्लाटून आहे आमचं. त्याचबरोबर आमचे मुख्यालयाकडचे साठ कर्मचारी आहेत. असे साधारणतः आमचा एक दोनशे लोकांचा बंदोबस्त त्या ठिकाणी सध्या आहे. आमच्याकडे आम्ही पोलीस स्टेशनला रिझर्व्ह लोक ठेवलेली आहेत. जशी काही शहरात आणि शहरात सर्व ठिकाणी आम्ही बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे की त्या ठिकाणीच नाही तर ज्या ज्या ठिकाणी आम्हाला वाटतंय की संवेदनशील ठिकाणं आहेत अशा सर्व ठिकाणी आम्ही पोलीस बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे.
आता हायकोर्टाची वाट पाहणार की पुरातत्व विभागाची वाट पाहणार, म्हणजे कशी कारवाई होणार?
नाही, आम्ही कोणाचीही वाट पाहत नाही. आम्ही जे आता प्रांत साहेबांनी तुम्हाला सांगितलं की त्याला स्टॅबिलिटी यावी याच्यासाठी जे आता अत्यावश्यक काम आहे ते आम्ही काम सुरू ठेवत आहोत. जर मीनव्हाईल जर कोर्टाचे काय आदेश आले तर त्याच्याप्रमाणे मी काम करू.
स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.